समाज कल्याण विभागाची जी आन्सर की आहे उत्तर तालिका आज दुपारी चार वाजल्यापासून ही उपलब्ध होणार आहे. उमेदवार त्यांच्या जे संकेतस्थळ आहे अधिकृत संकेतस्थळाची लिंक हे टेलिग्राम चॅनलवर सुद्धा लिंक टाकण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लॉग इन करून तुमचे जे आन्सर की आहे उत्तर तालिका आजपासून तपासू शकता, पाहू शकता. या दर यासाठीचं जे प्रसिद्धीपत्रक होतं वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलं होतं. याबाबतचा आपण व्हिडिओ या अगोदर घेतला होता. सांगण्यात आली होती माहिती की चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चार वाजल्यापासून ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सहा वाजेपर्यंत ही उत्तर तालिका आन्सर की उपलब्ध असणार आहे आणि यावर तेवढ्या वेळेमध्ये आक्षेपसुद्धा घेतला जाऊ शकतो. प्रति आक्षेपसाठी शंभर रुपये शुल्क ज्याच्या फी आहे ती पेमेंट करावी लागणार आहे. आता पाहू शकता यामध्ये जर अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर तुम्ही लॉग इन सेक्शनवर क्लिक केलं की अशा पद्धतीने ही जी लिंक आहे लॉग इन फॉर्मसाठीची ही उपलब्ध होईल आणि यावर तुमची आन्सर की जी आहे टी सी एसच्या पॅटर्ननुसार ती उपलब्ध होईल. यामध्ये तुमचे निगेटिव्ह जे म्हणजे तुमचे मार्क्स आहेत बरोबर उत्तराचे मार्क्स दिले जातील, बरोबर पर्याय कोणता आहे तो दाखवला जाईल, त्याचे मार्क्स दिले जातील. त्याचबरोबर जे चुकीचे पर्याय आहेत त्याचे मायनस मार्किंग होतील झिरो पॉईंट पाच इतके. आता पाहू शकता या संदर्भातली जे आपण या अगोदर कट ऑफ कसं असेल म्हणजे किती गुणांना उमेदवाराचा सेफ स्कोर असेल याबद्दलचा व्हिडिओ आपण अगोदरच केला होता, या अगोदरचा व्हिडिओ केलेला आहे. सेशनमध्ये पाहू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ प्लेलिस्टची माहिती दिलेली आहे, तुम्ही कट ऑफ चेक करू शकता की कसं लागू शकतो. त्याचबरोबर पाहू शकता आता जी ह्या आन्सर की आहे उपलब्ध झाल्यानंतर आजचा चार वाजल्यापासून उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की तुमचे गुण किती आहेत, निगेटिव्ह किती होत आहेत आणि त्यानंतर मार्क्स किती, एक्झॅक्ट टोटल तुमचे मार्क्स किती येत आहेत, किती ऑब्जेक्शन आहेत. यानंतर अंदाज जास्त चांगल्या पद्धतीने लागू शकतो की कट ऑफ किती येईल. आणि यासाठीच तुम्ही आन्सर की उपलब्ध झाल्यानंतर तुमचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स कमेंट करा, जेणेकरून समजू शकता की एक्झॅक्टली किती कट ऑफ लागते. आणि हे आपण लवकरच पाहणार आहोत. चार वाजता जेव्हा आन्सर की उपलब्ध होईल तेव्हा आपण एक व्हिडिओ घेऊ, त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की आन्सर कीमध्ये एक प्रश्न आहे जी क्वेश्चन पेपर आहे तो पूर्णपणे लाईव्ह आपण चेक करू की कशा पद्धतीने उमेदवारांचे प्रश्न आले होते आणि किती मार्क्स त्यांना पडतायत. या पद्धतीने कट ऑफची जा जास्त चांगल्या पद्धतीने अंदाज येईल. आणि महत्त्वाचे अपडेट आज चार वाजल्यापासून आपण पाहणार आहोत, लवकरच उपलब्ध होईल ही आन्सर की उपलब्ध होईल तेव्हा आपण ही माहिती पाहणार आहोत. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स ही माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.